Bigg Boss मराठीच्या घरामध्ये निखिल आणि अंकिता हे जे आहेत ते घरामध्ये आले आणि आतमध्ये होत्या वर्षा उसगावकर. तर वर्षा उसगावकर यांची पाटी लावायची होती वरती. तर सर्वांना माहीतच असेल बिग बॉस मराठीच्या पाट्या लावलेल्या असतात पूर्ण. तर तसेच सर्वांना पाट्या दिल्या आहेत, निखिललाही दिली आणि अंकितालाही दिली. तर हे घरामध्ये आले आणि आल्यानंतर यांनी विचारलं वर्षा उसगावकरनी की तुम्ही म्हणजे तू अंकिता ना? तर ती बोलली हो. तर त्यांनी हा प्रश्न केला की तुम्ही दोघं नवरा बायको आहात का, म्हणजे निखिल आणि अंकिता. तर निखिल हा कलर्स टीव्हीवरचाच जी सिरियल आहे रमा आणि राघव त्यामध्ये काम करत होता. तर ती सिरियल संपली आणि त्यांनी एंट्री घेतली. तर तो बोलला नाही नाही आम्ही नवरा बायको नाही आहेत. तर ती बोलली की मी एक इन्फ्लुएन्सर आहे. तर ह्या अंकिताने तर स्टेजवरती खूपच छान हे केलेलं आहे, म्हणजे सुरुवातीलाच आल्या आल्या खूप काही रितेश सरांसोबत खूप काही बोलली. सर बोलले की माझाही पहिला शो आहे, ती म्हटली मी पण पहिल्यांदाच येते टीव्हीवरती. तर अशा प्रकारे ह्या दोघांनी एंट्री घेतली आहे. आता चौथा सदस्य जो आहे त्याची एंट्री होणारच आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.